यांचे सर्व पदाधिकारी,
लोक तयार होतील आणि जी विचार करणार नाहीत, जशी त्यांचे स्वयंसेवक करत नाहीत, असा एक समाज निर्माण करायचा आहे.
आयोजक आणि त्यांचे सर्व संचालक,
आणि त्यासाठी हिंदी सक्ती त्यांनी सुरू केलेली आहे.
त्यांच्या या आपल्या धरणे आंदोलनाचे
आपल्या भाषेत आपण शिकायचं नाही. आपली भाषा जेव्हा आपण पहिलीपासून शिकतो किंवा सुरुवातीपासून शिकतो तेव्हा मुलं विचार करायला लागतात, पण ज्या वेळेला अनेक विषय अनेक भाषा येतात तेव्हा त्यांची विचार प्रक्रिया थांबते आणि विचार न करणारा एक समाज याच्या पुढे जन्माला कसा येईल याचा विचार हे लोक करतात.
संलग्न असणाऱ्या सर्व संघटना, त्यांचे पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे सर्व कक्कया समाज बंधू आणि भगिनींनो, मित्रो, आपल्या सर्वांना माहित आहे, मागच्या अधिवेशनामध्ये
एकदा विचार संपला की आंदोलनं संपतात, चळवळी संपतात, सगळं संपतं, हे त्यांना माहिती आहे आणि त्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्या तरी गणवेशातील विचार न करणारे एक साची लोक बनायचं नाही आणि त्यासाठी पहिली ते पाचवी आम्ही सुद्धा पहिली ते शिकलोच आहोत की जेव्हा हिंदी नंतर आलेली, इंग्रजी सुद्धा पूर्वी पाचवी नंतरच शिकवायची.
ज्यावेळेस आपण पावसाळी अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपण अठ्ठावीस जूनला धरणे आंदोलन केली, मोठ्या संख्येने संख्येने समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित झाला आणि
सुरुवातीला माझ्या काळामध्ये मला आठवत आहे की मी पहिली ते पाचवी ही फक्त मराठी भाषा शिकली आहे आणि त्यानंतर इंग्रजी दहावीपर्यंत इंग्र मराठी माध्यमाच्या शाळेत शिकून मी इंग्रजीची प्राध्यापिका झाली आहे.
त्या पावसाळी अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला महामंडळ मिळेल अशी घोषणा केली. मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचा पाठपुरावा आपल्या कल्याण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अन्य सहकाऱ्यांनी सुद्धा करूनही त्याची घोषणा शासनाकडून झालेली नाही.
त्यामुळे इंग्रजी येत नाही असा काही तो एक भ्रम निर्माण केलेला आहे. जर तुम्हाला सुरुवातीपासून शिकवलं नाही तर हा चुकीचा आहे.
आणि म्हणून आपण आज या ठिकाणी
तसाच तो हिंदी बाबतीत आहे. आणि हिंदी इंग्रजी सगळी लोक व्यवस्थित बोलू शकतात, सक्ती न करता येईल.
मोठ्या संख्येने तमाम समाज कक्कया समाज बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहे.
तर त्यासाठी हा आपल्याला लढा सगळा सुरू ठेवायचा आहे असं मला वाटतं.
मित्रो, समाज मंडळ मिळवण्यासाठी किंवा त्याची घोषणा शासनाने करावी आणि महामंडळ आर्थिक विकास महामंडळ समाजासाठी अस्तित्वात आणावं, यासाठी सन्माननीय व्यासपीठावरील आणि त्या अगोदरच्या कल्याण मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली मते या ठिकाणी नोंदवलेली आहेत.
आणि मला वाटतं की या सरकारला जर आपल्याला त्यांच्या जनता जो विचार पेरण्याचा प्रयत्न सुरू आहे त्याला थांबवायचं असेल तर ही सक्ती आपण थांबवली पाहिजे. सगळ्याच पालकांनी आता मराठी माणसांनी आता पुन्हा एकदा मराठीकडे वळलं पाहिजे. इंग्रजी ही आज ज्ञानाची भाषा आपण म्हटलं असलं तरी ती भाषा शिकायला काहीच हरकत नाही, पण हिंदीतनं कोणतं ज्ञान मिळतं आहे सरकार ते मला कल्पना नाही.
मंडळाचे प्रवक्ते माननीय शिंदे साहेब यांनी फक्त दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करण्यासाठी म्हणून आम्हाला दिले.
त्याच्यामुळे मी जगभर जाऊन काहीतरी बोलू शकते.
त्यानिमित्तानं महामंडळ मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
हे एकीकडे आपले काही आपले गृहमंत्री जसं म्हणालेले आहेत की हिंदी इंग्रजीची लाज वाटेल असा समाज जेव्हा तयार कर, म्हणजे कोणती वक्तव्य करताय, काय सांगताय की इंग्रजीची लाज तुम्ही तुमच्या मुलांना सगळ्यांना इंग्रजी माध्यमातल्या शाळेत घालणार, तुम्ही मुलांना बाहेर पाठवणार आणि हे हे पाहिजेच.
तर मित्रांनो, मला माझ्यामध्ये असं वाटतं की जिल्हा पातळीवर, गाव पातळीवर, तालुका पातळीवर कक्कया कल्याण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे पदाधिकारी नेमले पाहिजे. समाजामध्ये जे राजकीय
तुम्ही एकीकडे ग्लोबल जगामध्ये राहतात तर ती भाषा सुद्धा यायला पाहिजे, पण प्रथम मराठी मातृभाषाच असली पाहिजे याचा आपण विचार केला पाहिजे आणि मराठी सक्ती शाळांमध्ये झाली पाहिजे, हिंदी सक्ती नाही.
आणि राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय पातळीवर जे आपले कर्मचारी आहेत, वेळोवेळी त्यांची मदत घेतली पाहिजे आणि त्या माध्यमातून जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी, गावगाव तालुक्याच्या ठिकाणी, गाव पातळीवर सुद्धा ही चळवळ त्या ठिकाणी चालवली पाहिजे आणि प्रशासनाला त्यांनी केलेल्या घोषणेची आठवण वेळोवेळी करून दिली पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा
माझा या धरणाला पूर्ण पाठिंबा आहे आणि जोपर्यंत हा लढा चालू राहील तोपर्यंत या लढ्यात मी सामील असेल असं सांगते. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सतत साखळी पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रात आपल्या कक्कया मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, पूर्ण कक्कयाच्या समाजात, कक्कया समाजातील लहान मोठ्या घटकांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
असाच कळकळीचा आवाज आपल्याला सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. इंद्रिय प्रत्येकाकडे आहेत, पण त्या इंद्रियांचा सोयीस्कररित्या वापर जर काही जण करत असतील तर आपल्याला धरणे आंदोलनाचा आधार घ्यावा लागतो. यानंतर आपल्यासमोर माध्यमकर्मी इतर राज्याध्यक्ष आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येतील.
मित्र, करणारे करतील, मरणारे मरतील, जाऊ द्या, आपल्याला काही घेणं आहे. ही भूमिका समाजाच्या घटकातील घटकातील लोकांनी घेतली नाही पाहिजे.
आपल्या धरणे आंदोलनाचा खूप महत्वाचा भाग म्हणजे आपल्या विचारांचं आदान प्रदान आहे.
मित्र, संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे.
आंदोलनकर्ते जे उभे आहेत त्यांना पुन्हा एकदा मी विनंती करतो की कृपया आपण खुर्च्यांवर बसा.
संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे असं समजून यानंतर सुद्धा आपण संघर्षाची भूमिका घेऊन सगळ्यांनी महामंडळ मिळवण्यासाठी एक टोकाची भूमिका शांतीच्या मार्गाने आपण ती करून आणि टोकाचे प्रयत्न त्या ठिकाणी सर्वांनी मिळून करावेत आणि महामंडळ आपल्या पदरामध्ये समाजाच्या पडलं पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजातल्या तळागाळातील एक छोट्याशा घटकाला सुद्धा, महिलांना, बेरोजगारांना, उद्योजकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि तो आपण मिळवून दिला पाहिजे.
इतर राज्याध्यक्ष आपल्यासोबत बोलतील. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय मराठी, मी आपल्यासमोर व्यक्तिशः आणि आविष्कार या संस्थेचा प्रतिनिधी म्हणून उभे आहे आणि या चळवळीत आविष्कार सुद्धा सक्रियतेने सहभागी असेल असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
त्या कामी सर्व पदाधिकाऱ्यांनी, समाजातील राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक सर्व संघटनांनी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच हे शक्य होईल.
इथून काही अंतरावर हुतात्मा स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्या जवळच आपल्याला.